काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
परिस्थितीचा बाऊ न करता तिच्यावर मात करा, कारण संकट आणि अडथळे हे नवीन संधी निर्माण करून देत असतात. कष्टाला पर्याय नसून पर्याय निर्माण करणं हे यशाचं सूत्र आहे. अमृतवाहिनी शिक्षण संस्थेनं माजी शिक्षणमंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं उच्च गुणवत्ता आणि शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना संस्काराची शिदोरी दिली, असे गौरवोद्गार ज्येष्ठ व्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे यांनी काढले. अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्थेच्या वतीनं मेधा सांस्कृतिक महोत्सवाचा शुभारंभ प्राध्यापक नितीन बानगुडे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी मुंबई I I टीचे संशोधक प्राध्यापक डॉक्टर क्षितिज जाधव, संस्थेच्या विश्वस्त शरयू देशमुख, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, सुधाकर जोशी, तुळशीनाथ भोर, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल शिंदे, प्राचार्य doctor M A Venkatesh, doctor Manoj Shirbhate, प्राध्यापक विवेक धुमाळ, डॉक्टर मच्छिंद्र चव्हाण, विलास वरपे, मेधाचे समन्वयक प्राध्यापक जी बी काळे, डॉक्टर विलास शिंदे, प्राध्यापक विजय वाघे, नामदेव गायकवाड यांसह सर्व विभाग प्रमुख आणि शिक्षकांची उपस्थिती होती.
अतिशय जोरात आपला मेधा उत्सव जो आहे तो दरवर्षी इथे साजरा होत असतो आणि दरवर्षी आपण प्रयत्न करत असतो की वेगवेगळे तुम्हाला मोटिवेट करणारे आपण असे गेस्ट बोलवले पाहिजे जे की तुमच्या लाईफमध्ये पुढे तुम्हाला उपयोग त्यांच्या लेक्चर्सचा, त्यांच्या व्याख्यानाचा तुमच्यासाठी झाला पाहिजे. पण मला मागच्या वर्षी लक्षात आलं की इतकं मोटिवेशन होतं, म्हणजे प्रत्येक व्याख्याता जेव्हा इथे येतात ते मोटिवेट करतात, दुसरे येतात ते पण मोटिवेट करतात, मोटिवेशन ते मोटिवेशन, मोटिवेशन ते मोटिवेशन असं आमच्या मुलांचं होतं. आणि पूर्ण वर्षभर ते अतिशय मोटिवेटेड जे आहे ते राहतात आणि ते राहिलेच पाहिजे, कारण आपल्याला आपण ग्रामीण भागामधून येतो, आपण शेतकऱ्यांचे मुलं आहोत, आपल्याला एवढी चांगली संधी जी आहे ती इथे भेटतीये. मेधा उत्सव जो आहे हा तुमच्या सर्वांगीण विकासासाठी आहे हे लक्षात घेता आपण हा उत्सव जो आहे दरवर्षी साजरा इथे करत असतो.
ॲट नो पॉईंट असं नाही वाटलं पाहिजे मी लाईफमध्ये किती सॅक्रिफाईस करतो. प्रगती तशी होत नाही, सक्सेस तसं मिळत नाही. स्वतःला वाईट वाटून घेण्याने प्रगती कधीच होत नाही. तर You have to do exceptional things to have the possibility to become exceptional, right? There is no guarantee that you will become exceptional, but at least the possibility that you will become exceptional will exist if you take that extra mile and extra step, right? आता एम बी बी एस नंतर थर्ड एम बी बी एसमध्ये मला हे कळून चुकलं होतं की मी चांगला प्रॅक्टिसिंग डॉक्टर तर होणार नाही. And I, I really don't know how Jayashree and uh, uh, Hasmukh and my wife, my wife is a dermatologist, how do they practice medicine? Because I have zero patience to practice medicine. So third M B B S मध्ये मी मी ठरवलेलं की मला अभ्यास करायला खूप आवडतो, मेडिसिनचा अभ्यास करायला खूप आवडतो, पण मला प्रॅक्टिस करायला आवडत नाही. मग again disappointing the mother, right? The mother wanted me to become a surgeon. And I said, so she is like, पहिला तुला इंजिनिअरिंग करायला सांगितलं, तू इंजिनिअरिंग करत नाही, आता तुला सांगते मी तू सर्जरी कर, तू बोलतोय तू डॉक्टरकीच करणार नाहीस, म्हणजे कसं कसं चालायचं? पण थर्ड इयरपर्यंत मला हे समजून चुकलं होतं की प्रॅक्टिस तरी मला जमणार नाही. त्याच्यामुळे मी, आणि मला रिसर्चमध्ये खूप इंटरेस्ट होता, स्पेसिफिकली मला न्यूरोमध्ये खूप इंटरेस्ट होता, तर मी न्यूरोसायन्सचा इन जनरल खूप अभ्यास करायचो. आणि असा मी विचार केला की आपण एक करिअर पाथ न्यूरोसायन्सच्या डिरेक्शनला घेऊया. आता this is not a normal career path by any means. That is, this is not natural. After M B B S, getting, trying to get into neuroscience is very, very tough because there is no natural progression in the Indian education system to move towards research.
यशाला शॉर्टकट नाही आणि कष्टाला पर्याय नाही. तुमच्यातील कमतरतांना बलस्थान बनवा. पर्याय निर्माण करणं हीच यशाची खरी सूत्र आहेत, असं सांगताना अमृतवाहिनी संस्थेनं निर्माण केलेलं मेधाचं व्यासपीठ हे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मोठं वाव देणारं असून या संस्थेनं शिक्षणाबरोबर संस्काराची शिदोरी दिली आहे, असे गौरवोद्गार प्राध्यापक नितीन बानगुडे यांनी काढले.
काय करायचं, करून दाखवायचंय, काय घडवायचंय, काय घडवून पाहायचंय याची जाणीव याच वयात दिली जाते. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ओल्या मातीला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडामांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा तसा आकार देता येतो. फक्त माती ओली हवी आणि वय संस्कारक्षम हवं. या वयात झालेले संस्कार त्याला आयुष्यभर शिदोरी म्हणून पुरतात. मी अमृतवाहिनीचं मनपूर्वक कौतुक यासाठी करतो, आपण योग्य वयात या पिढीला योग्य ती प्रेरणा मेधा दोन हजार चोवीसच्या माध्यमानं देत आहात, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
खरं तर एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ज्या माणसाला क्षणाची संधी करता येते आणि संधीचं सोनं करता येतं त्याला यश जिंकता येतं. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण दुर्दैवानं अनेकांना वेळेचं मोल आणि वेळेचं महत्व कळत नाही. ही अलीकडची सगळ्यात मोठी अडचण आहे. वेळ काही लोकांना पुरत नाही तर काही लोकांचा सरत नाही. वेळ साठवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून वाचवता येत नाही, वेळ गोठवता येत नाही, वेळ कुणाला उसना देता येत नाही किंवा वेळ कुणाकडून उधार घेता येत नाही. वेळ एकदाच हाताशी येतो, ज्याला त्याचा उपयोग करता येतो तो यशस्वी होतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पाच वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवाराला विचारा पाच वर्ष किती महत्वाचे असतात. एका वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरी न मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा एक वर्ष किती महत्वाचं. तो वर्षाच्या महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल, सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं, तेवढं आम्हाला कळेल एका वर्षाचं महत्व. एका महिन्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा नऊ महिन्यातला एक महिना सुद्धा किती महत्वाचा, मग कळेल आम्हाला एका महिन्याचं महत्व. एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा एक आठवडा किती महत्वाचा. एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा एक दिवस किती महत्वाचा. मजुरी अभावी खोपटातली चूल ज्यावेळी पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी तो सांगेल तुम्हाला एक दिवस किती महत्वाचा. एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जगजेत्या अलेक्झांडरला जाऊन विचारा, जगाचा बादशाह होता, जगाचा सम्राट होता, पण मृत्यूशाहीवर पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविलवाणी प्रार्थना करत होता की फक्त एक एक तास, फक्त एक तास मला जगवा. त्या जगजेत्या अलेक्झांडरला विचारा एक तास किती महत्वाचा. एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर तर विमान हल्ला झाला, तो विमान हल्ला होण्यापूर्वी त्या इमारतीतनं फक्त एक मिनिट आधी सुरक्षित बाहेर पडलेल्या एखाद्या इस्माला विचारा एक मिनिट किती महत्वाचा. आणि एका सेकंदाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ऑलिम्पिकमध्ये एका सेकंदासाठी सुवर्ण पदक हुकलेल्या एखाद्या धावपटूला विचारा एक सेकंद किती महत्वाचा. मग सेकंदा, मिनिटा, तासा, दिवसाचं मोल जर एवढं असेल तर आमच्या वाट्याला आलेल्या आमच्या आयुष्याचं मोल आणि महत्व किती असेल हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. ज्याला स्वतःच्या वेळेचं मोल कळालं त्याला स्वतःच्या आयुष्याचं महत्व कळालं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आज भारत हा जगातला सगळ्यात तरुण देश मानला जातो. भारताचं सरासरी वय आज अठ्ठावीस वर्ष आहे. जगाच्या पाठीवर सगळ्यात तरुण देश म्हणून तुमच्या माझ्या देशाचा उल्लेख होतो. एकीकडे चीनचं सरासरी वय सत्तेचाळीस वर्ष आहे, अमेरिकेचं सरासरी वय शेहेचाळीस वर्ष आहे, रशियाचं सरासरी वय चाळीस वर्ष आहे, कॅनडाचं सरासरी वय बेचाळीस वर्ष आहे, तर जपानचं सरासरी वय एकोणपन्नास वर्ष आहे. या विकसित देशांच्या पार्श्वभूमीवर भारत हा सगळ्यात तरुण देश आहे हे आपल्या लक्षात यायला हवं. दुसरीकडे पंधरा ते अठरा वर्ष या वयोगटात या देशात तब्बल दहा कोटी लोकसंख्या आहे आणि पंधराच्या आत छत्तीस कोटी लोकसंख्या आहे. म्हणजे अठरा वर्षाच्या आत या देशामध्ये शेहेचाळीस कोटी लोकसंख्या आहे. या शेहेचाळीस कोटी लोकांना, मुलांना जर योग्य शिक्षण मिळालं, जर त्यांना स्किल्ड बनवण्यात आलं, तर या देशाला महासत्ता होण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पण आज दुसरा विषय असा आहे की या शेहेचाळीस कोटी मुलांच्या शिक्षणाची नेमकी व्यवस्था काय आहे? त्यांना स्किल्ड बनवलं जात आहे का? आज देशामध्ये बेचाळीस टक्के तरुण बेरोजगार आहेत, त्यांना नोकऱ्याच नाहीत. जॉबलेस ग्रोथ हे देशापुढच्या अर्थव्यवस्थेचं सगळ्यात मोठं संकट असतं. आम्ही मुलं उभा करतो आहोत, संख्या सांगतो आहोत, पण दुर्दैवानं ही ग्रोथ जर जॉबलेस असेल तर त्याचा देशाला काळी मात्र उपयोग नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण दुसरीकडे बेचाळीस टक्के बेरोजगार असताना पंचेचाळीस टक्के जागा कुशल लोक नाहीत म्हणून रिक्त आहे, ही बाब सुद्धा आम्ही लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे जे हवे आहे ते आम्ही उपलब्ध करत नाही आणि जी संख्या आहे त्यांना नोकऱ्या उपलब्ध नाही. अशा दुहेरी संकटात आम्ही अडकलोय. ही आमच्या अलीकडच्या शिक्षणाची सगळ्यात मोठी अडचण आहे. आमच्या शिक्षणापुढचं सगळ्यात मोठं ध्येय काय आहे? नोकरी मिळवणे. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आम्ही जर नोकरीसाठी शिक्षण घेत असू तर आम्ही नोकरच बनणार, पण आम्ही स्वतःला घडवण्यासाठी आणि राष्ट्र उभारण्यासाठी जर शिक्षण घेणार असू तर आम्ही मालक होणार, हे आम्ही पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला नोकर व्हायचं आहे की आम्हाला मालक व्हायचं आहे, हा सगळ्यात महत्वाचा आमच्या पुढचा प्रश्न आहे. त्यामुळे स्किल्ड तरुणाई तयार करणं हे उद्याच्या आमच्या देशाला महासत्ता बनवण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. अमृतवाहिनीमध्ये वेगवेगळ्या क्षेत्राप्रांतातली अशी स्किल्ड तरुणाई तयार केली जाते, जे या संस्थेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. शेतीपासून शिक्षणाच्या वेगवेगळ्या क्षेत्रा प्रांतामध्ये आपण कार्य करता हे अत्यंत गरजेचं आहे. पण दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, मी वेळेचं मोल आणि महत्व यासाठी सांगितलं की आपल्याकडे फार कमी वेळ शिल्लक राहिला आहे. आज पंधरा वर्ष ते एकोणसाठ वर्ष या वयोगटातली आमच्याकडे त्रेसष्ट टक्के लोक आहेत. म्हणजे देशात जेवढी लोकसंख्या आहे त्या शंभर टक्के लोकसंख्येपैकी त्रेसष्ट टक्के लोक हे पंधरा ते एकोणसाठ या वयोगटातले आहेत. हाच वयोगट क्रयशक्तीचा असतो, हाच वयोगट उत्साहानं जल्लोषानं भारलेला असतो, हाच वयोगट काहीतरी नवं करू पाहतो, हाच वयोगट क्रांती घडवतो, हाच वयोगट देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देतो आणि हाच वयोगट नवनिर्माण करतो. पण दोन हजार छत्तीस साली ही संख्या पीक पॉइंटवर पोहोचेल, म्हणजे बासष्ट टक्के होईल आणि त्याच्यानंतर मात्र देश वृद्धत्वाकडे वाटचाल करायला लागेल. म्हणजे आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार छत्तीस पर्यंत आमच्याकडे असलेल्या तरुणाईचा योग्य वापर जर आम्ही केला तर आम्हाला महासत्ता होता येईल. मात्र दोन हजार छत्तीस पर्यंतचा वेळ जर आम्ही वाया घालवला तर मात्र दुर्दैवानं हा देश म्हातारा तर होईलच, पण या देशाला भविष्य नसेल हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही बारा वर्ष तुमच्या माझ्या राष्ट्रासाठी आणि वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा अत्यंत महत्वाचे आहे. त्यामुळे या बारा वर्षातला प्रत्येक क्षण क्षण कारणी लावणं हे आपलं अत्यंत महत्वाचं काम आहे. पण तरुणाईची गोष्ट काय, आज देशातली सात करोड मुलं फक्त ऑनलाईन व्हिडिओ गेममध्ये पूर्ण बर्बाद झाली.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक मॉडेल स्कूलची विद्यार्थिनी ईश्वरी विखे हिनं केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी केलं. यावेळी सर्व विभागांचे विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.